आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पुणे चिंचवड येथील ग. दी. माडगुळकर सभागृहात 20 एप्रिल 2024 रोजी नेपाळ पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. सटाणा येथील सामाजिक कार्यकर्ते गौरव चंद्रात्रे यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला समाजसेवक पद्मश्री गिरीशजी प्रभुणे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, डॉक्टर आशा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक रक्षक समिती डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ, गांधी पीस फाउंडेशनचे भारताचे प्रभारी डॉक्टर सुनील सिंह परदेसी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांच्या वतीने अतिशय मानाचा व प्रतिष्ठेचा असलेला गांधी पीस नोबल पुरस्कार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे व ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील यांना पद्मश्री विजयकुमार शहा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंह परदेसी यांनी केले, तर मनोगत पद्मश्री गिरीजी प्रभुणे, डॉक्टर आशाताई पाटील व डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी व्यक्त करून पुरस्कारार्थींना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन त्यांना ऑनररी डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजक डॉक्टर वीरेंद्रसिंग टिळे, डॉक्टर राजेंद्र आहेर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कुलकर्णी यांनी केले. मानद डॉक्टरेट मिळाल्याबद्दल पुरस्कार्थी गौरव चंद्रात्रे यांनी आनंद व्यक्त करून आपल्यावर सामाजिक जबाबदारी वाढली असल्याचे मनोगत व्यक्त केले. त्यांच्यावर विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याप्रसंगी धार्मिक व आध्यात्मिक व ज्योतिष क्षेत्रातील डॉक्टर किशोर देशपांडे, महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भाजपा ज्येष्ठ नेते दिलीपजी खैरनार, तालुका उपाध्यक्ष देवेंद्र पवार, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राकेश घोडे, रवींद्र शिंदे, श्याम लोखंडे, बाळू पाटील, संजय पाठक, भास्कर पगार, सुनील पाटील, आबा भामरे शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.